नाही, परंतु आपल्या निदर्शनास मी आणून देऊ इच्छितो, यावर्षी आपण खऱ्या अर्थानं सव्वा चारशे वा जिजाऊंची जयंती देखील आपण खऱ्या अर्थानं साजरी करतो. हे माझ्या चांगलं पक्क स्मरणात आहे, कारण जसं मगाशी इथं उल्लेख केला गेला, रायगडावरती खूप मोठ्या संख्येनं आणि अत्यंत उत्साहानं ज्या पद्धतीनं शिवराज्याभिषेक साजरा केला गेला आणि ते आपण दरवर्षी करत असतो. आणि यावर्षी देखील आता आपण बारा जानेवारीला आता नुकताच आपण जिजाऊंची जयंती देखील आपण साजरी केलेली आहे. आपल्या माता भगिनींना, आपल्या नागरिकांना त्यावेळी घडवलं, ज्या पद्धतीचे संस्कार बालशिवांवरती केले त्याच पद्धतीचे संस्कार आता आपल्या आगामी पिढीवरती देखील त्याच प्रभावी पद्धतीनं होणं तितकंच गरजेचं आहे. आणि त्याच प्रेरणेनं आणि त्याच भावनेनं हा जो काही आजचा जो काही विषय जो काही निवडलेला आहे, जी आता मगाशी सांगितलं ज्या पद्धतीनं सैराट आपली झालेली जी काही पिढी आहे आणि होऊ पाहते आहे, तर त्यांच्यावरती मूल्य संस्कार नियमित स्वरूपात तितकंच महत्त्वाचे आहेत आणि होणे गरजेचं आहे. आपले पालक, सर्व पालक त्यांच्या प्रतीने त्यांच्या वतीने ते प्रयत्न देखील करत असतात, शिक्षक प्रयत्न करत असतात, परंतु ही जबाबदारी संपूर्ण समाजाची आहे आणि संपूर्ण समाजानं ही धुरा पेलणं गरजेचं आहे. आणि त्याचाच हा एक महत्त्वाचा भाग म्हणून आजचा हा जो काही युवा प्रबोधनकार आपले कनेरकर जी यांच्या माध्यमातून जो काही आपण व्याख्यान आयोजित केलेला आहे त्याचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा, हे माझं विशेष करून सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना माझं आवाहन राहणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी इथे थांबतो. आपण सर्वजण आपले कनेरकरजी यांच्या व्याख्यानाची वाट पाहतोय. सर्वांनी शांततेत हे व्याख्यान ऐकावं आणि याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. फूलों से आगे चलता है, सभी को अपने गले लगा से चलता है. कोई करीबी कैसे उसका कद का अंदाजा, वो आसमां है फिर भी सर झुका के चलता है. आदरणीय संजूभाऊ गायकवाड यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.